नमस्कार, आपण पाहत आहात SK news. सध्या सर्व पक्षातील संधी साधू आयाराम गयारामांना फक्त भाजपच दिसत आहे. उठसूट चल भाजपात अशी सध्याची स्थिती आहे. मलकापूरचे सर्वेसर्वा मनोहर शिंदे यांनीही कमळ हातात धरले आहे. हा धक्का कराडकरांना व मलकापूरवासियांना अजून पचवता येत नाहीये. सैदापूरचे सरपंच फतेसिंग जाधव यांनीही भाजपची वाट धरली आहे. पण या सर्व घडामोडीमुळे मूळ भाजप कार्यकर्त्यांत चलबिचल आहे. ज्यांनी कराड शहरात भाजप रुजावी म्हणून आपले संपूर्ण जीवन पणाला लावले, घरावर तुळशीपत्र ठेवून पक्षाच्या वाढीसाठी अहोरात्र कष्ट केले, अशांना अजूनही सतरंजा उचलाव्या लागणार की काही अशी काळजी सतावीत आहे. भाजपचं काँग्रेसीकरण होणार की काय अशी भीती मनाला भेडसावीत आहे. कारण आज भाजपात प्रवेश करणारे काही नेते पूर्वी भाजपाला अडचणीत आणत होते, भाजपच्या कार्यकर्त्यांना त्रास देत होते. अशातच 25 वर्षानंतर नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गात आरक्षित झाल्याने एखाद्या कट्टर भाजप कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाची लॉटरी लागेल असं कराडकरांच्या मनात आहे. गेल्या काही वर्षापासून कराड शहरात काँग्रेस विरोधी लाट आहे. त्यामुळे भाजपचे उमेदवार सहज निवडून येत आहेत. आधुनिक काळातले तरुण हा हिंदुत्वाच्या बाजूने जास्त उभा राहू लागला आहे. त्यामुळे काँग्रेसचे जनमत हळूहळू कमी होत आहे. वयोवृद्ध लोकांचा काँग्रेसला आधार होता. जुनी पिढी काँग्रेसला डोळे झाकून मतदान करत होती, पण ती पिढी हळूहळू कमी होत चालली आहे. त्यामुळेच गेल्या काही वर्षात कराड शहरात भाजप जोर धरू लागला आहे. त्यामुळे बहुसंख्य कराडकरांची नगराध्यक्षपदी कट्टर मूळ भाजप कार्यकर्त्याला पाहण्याची इच्छा आहे. भाजपमध्ये येणाऱ्या नवागंतांना भाजपने तिकीट दिल्यास आपण काँग्रेसला मतदान तर करत नाही ना, अशी शंका कराडकरांच्या मनात येऊ शकते व त्याचा नकारात्मक परिणाम मतपेटीतून दिसू शकतो. यामुळे भाजप श्रेष्ठींनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ठरवताना या गोष्टींचा विचार केला पाहिजे, अन्यथा.